9 फेब्रुवारी रोजी पौष अमावस्या. या दिवशी मौन राहण्याची प्रथा, तीर्थस्नान आणि दान केल्याने मिळते अनेक यज्ञाचे पुण्य. 9 फेब्रुवारीला पौष महिन्याची अमावस्या असेल. शुभ दिवस असल्याने त्याचा परिणाम आणखी वाढला आहे. शुक्रवारी येणाऱ्या अमावस्या शुभफळ देते, असे शास्त्रात सांगितले आहे. या तिथीला पितरांचे श्राद्ध केले जाते. स्नान आणि दान केल्यानंतर दिवसभर उपवास केल्याने ग्रहदोषही दूर होतात. या दिवशी ब्राह्मणाची पूजा करून अन्नदान केल्यावर व्रताचे पूर्ण पुण्य प्राप्त होते. पौष महिन्यातील अमावस्येला अष्टमहादान. पौष महिन्यातील अमावस्येला तीळ, लोखंड, सोने, कापूस, मीठ, 7 प्रकारचे धान, जमीन आणि गाय दान करण्याचे महत्त्व सांगितले आहे. या 8 गोष्टीचे दान करणे म्हणजे 8 महान दान होय. या प्रकारचे श्रेष्ठ दान सर्व प्रकारचे पाप नष्ट करून पुण्य वाढवते. हे 8 दान केल्याने अनेक यज्ञ करण्याइतके पुण्य प्राप्त होते. पौष महिन्यातील अमावस्या विशेष. पौष अमावस्येला मौनी अमावस्या म्हणतात. या अमावस्येबद्दल असे मानले जाते की या दिवशी मनु ऋषीचा जन्म झाला आणि या अमावस्याला मनु या शब्दावरून मौनी अमावस्या म्हणतात. मनु ऋषींना ब्रह्मदेवाचे मानसिक पुत्र मानले जाते. त्याचबरोबर पौष महिन्यातील अमावस्येलाही धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी पितरांचे पूजन करून गरिबांना दान केल्याने पापांचा नाश होतो. अनेक भाविक या दिवशी पवित्र पाण्यात स्नान करून उपवास करतात. शुक्रवार अमावस्येचे महत्त्व. कोणत्याही महिन्यातील अमावस्या जर शुक्रवारी आली तर ज्योतिषशास्त्रानुसार शुभ फल देते. अशा योगात स्नान, दान आणि उपासनेचे पुण्य लाभते. शुक्रवारी अमावस्येचा योग दुर्मिळ असला तरी यंदा पौष महिन्यातील अमावस्येला हा शुभ संयोग तयार होत आहे. या दिवशी गंगा, यमुना, मथुरा आदी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे, अन्नदान करणे, ब्राह्मण अन्न, वस्त्र, सोने दान करणे याला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना अन्नदान करून पितर संतुष्ट होतात, असे धार्मिक ग्रंथामध्ये सांगितले आहे. धन्यवाद.